हॅलो, हाय, नमस्कार. Welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आज मी तुम्हाला सांगणार आहे की लहान बाळाचे म्हणजे जन्म जन्मलेल्या बाळापासून पाच सहा महिन्यापर्यंतच्या बाळाला कपडे कसे निवडायचे, कसे कपडे घालायचे, म्हणजे त्याला सुटेबल असे, किंवा बाळुती कशी वापरायची, नंतर आपण कुठं बाहेर जाताना वगैरे त्याला काय न्यायचं, काय वापरायचं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिल्यांदा चला सुरुवातीला तुम्हाला सांगते की बाळ जन्मलं जन्मलं म्हटल्यानंतर त्याला जन्मले जन्मले तर कपडे तर लगेच घालत नाहीत. त्यामुळं त्याच्यासाठी ना बाळ जन्मल्यानंतर त्याच्यासाठी अशामध्ये म्हणजे आपल्या म्हाताऱ्या बायका वगैरे घालतात ना साड्या, त्यांच्या साड्यांची ही अशी बाळुती म्हणजे अशा सुती कपड्यामधल्या, सुती आणि टेरिकोट मिक्स आहे आता, अशा सुती कपड्यामधल्या किंवा अशी बाळुती त्याच्यासाठी करून ठेवावी लागतात. आणि ते आपल्याला सहा महिन्यापर्यंत ते बाळ होईपर्यंत आपल्याला अशी बाळुती ही त्याच्या खाली धरायला वापरावीच लागतात. त्यामुळं अगोदर अशी बाळुती करून ठेवाय ठेवायची. मग बाळ जन्मल्यानंतर आपण ह्याच बाळुत्यात त्याला अशा बाळुत्यांमध्ये त्याला गुंडाळून आणतो हे. आणि नंतर मग तुम्हाला कॉटनमध्ये कॉटनमध्ये तुमचे गाऊन वगैरे असतील वापरलेले वगैरे, तर त्याचे सुद्धा तुम्ही असे कपडे करून ठेवू शकता बाळाला, जेणेकरून बाळाला ते सुटेबल पण होतील आणि त्यांनी काही म्हणजे मस्त त्याला टाकल्यानंतर वगैरे काही वाटत नाही. मस्त युजफुल कपडे आहेत हे. आणि तर असेच कपडे असेच बाळुते बाळाला वापरायचे सुती कपड्यामध्ये, तर तेच चांगले बाळुते वाटतात त्याला. तर आता तुम्हाला सांगते बाळुत्या बाळुते अशा वापरायचे. <clears throat> आता तुम्हाला सांगते मी त्याला कपडे कसे घालायचे, म्हणजे कसले कपडे घालायचे वगैरे. तर बाळ जन्मल्यानंतर त्याचं शरीर इतकं नाजूक असतं, त्याचं म्हणजे त्याचं पूर्ण सगळं असं लवचिक लवचिक असल्यासारखं असतं. त्यामुळं त्याला इतक्या म्हणजे व्यवस्थित पद्धतीने त्याला हँडल करावं लागतं किंवा ते व्यवस्थित पद्धतीने त्याला घ्यावं लागतं. हे जास्त लहान मुलांकडे वगैरे बाळाला द्यायचं नाही. नंतर बाळाकडे लक्ष, आपल्या मोठ्या माणसांचं लक्ष हे असलंच पाहिजे. त्यामुळं तुम्हाला सांगते मी आता कपडे त्याला कसे घालायचे किंवा कपडे त्याला कसे वापरायचे, कारण त्याचं शरीर पण इतकं काही बनलेलं नसतंय, म्हणजे इतकं काही शरीर दाण नसतंय, घट्ट शरीर नसतंय. त्यामुळं त्याला कपडे ना असे टी शर्ट वगैरे असे घालण्यात तुम्ही घालूच नका त्याला टी शर्ट वगैरे, कारण त्याला असं हात असा वगैरे करताना तो पिचकला वगैरे, कारण ते नाजूक असतात ना, नाजूक हात वगैरे पाय असतात हाती, त्यामुळे तुम्ही त्याला तसे कपडे घालूच नका. तर तुम्हाला मी आता सांगते की कसे कपडे घालायचे बाळांना, तर लहान मुलांना कसे कपडे घालायचे. तर हे असे अशामध्ये हे अशा दोऱ्या म्हणजे हे अशा दोऱ्या बांधायच्या आपण बोलतो ना, अशा दोऱ्यामध्ये येतात ना, अशा अशामध्ये अशा जेणेकरून अशा दोऱ्या आपल्याला फक्त मानेतनं टाकून दोऱ्या बांधता येतील अशा असे कपडे त्याला निवडा, म्हणजे असे कपडे घाला. थोडे पावसाळा असेल, हिवाळा असेल तर थोडे जाडमधले असले तरी चालतील, कारण जेणेकरून बाळाला थंडी पण वाजणार नाही आणि बाळ व्यवस्थित पण कपड्यामध्ये कम्फर्टेबल राहील असे. किंवा उन्हाळा जर असेल ना तर तुम्ही साधे सिंपल हे असे कॉटनमध्ये हे दोरीवालेच असे उन्हाळ्यात घेऊ शकता. आता हे आमच्या बाळाचंच आहे, जेव्हा बाळ जन्मलं ना तेव्हा हे घेतलेलं आहे, तर त्यामुळं हे बघा अशा अशामध्येच त्याला कपडे घेतले होते. तो एप्रिलमध्ये झालाय ना, त्यामुळं उन्हाळा होता आणि मग अशा कपड्यामध्येच त्याला कपडे वापरत होतो आम्ही. <clears throat> तर तुम्हाला सांगते अशामध्ये त्याला कपडे घेतले ना लहान मुलाला, आणि चड्डा वगैरे तर काही घ्यायची गरज पडत नाही, कारण ते बाळूत्यामध्येच असताना बाळूतच त्याला गुंडाळून ठेवतात ना बाळूत्यातच, किंवा बाळूतच खाली असतात, त्याच्यामुळे चड्ड्या वगैरे एवढ्या लवकर घालत नाहीत मुलांना. त्यामुळं असे सुरुवातीला तुम्ही चार महिन्यापर्यंत असे कपडे वापरा, म्हणजे असेच म्हणजे असे नाही, म्हणजे ह्या अशा दोरी टाईपमध्ये तुम्ही त्याला कपडे म्हणजे तुम्ही लहान मुलांना कपडे घाला, म्हणजे त्याचा हात वगैरे असा वाकडा तिकडा वगैरे करायची गरज पडत नाही. आणि प्लस सगळंच व्यवस्थित राहतं, फक्त मुंडक्यातून ते टाकलं की इथं दोऱ्या बांधल्या की झालं, विषय संपला. आणि छान पद्धतीनं पण राहतात. आता तर बघूया तुम्हाला नंतर, किंवा मग तुम्ही अशामध्ये पण कपडे म्हणजे वापरू शकता स्लीवलेस वाले असे, अशामध्ये ते हळूच हात टाकून तुम्ही हे अशामध्ये पण त्याला घालू शकता. असे हे मोकळेवाले असतात ना असे, अशामध्ये पण तुम्ही कपडे त्याला मुलांना लहान लहान मुलं, मुलगी असू दे मुलगा असू दे किंवा कोणीही असू दे, तर त्यांना तुम्ही असे कपडे यूज करा सुरुवातीला लहान जन्मल्यापासून पाच पाच सहा महिन्यापर्यंत. तर आणि नंतर तुमच्याकडे हे ह्याला काय बोलतात टोपडं, टोपडं म्हणजे हे आपलं डोक्याचं, तर हे असणं पण गरजेचं आहे, कारण मुलांना थंडीत वगैरे आपल्याला काय जास्त समजत नाही त्यांना थंडी वाजते का नाही, किंवा लहान असतात त्याच्यामुळे त्यांना हे बांधून ठेवणं हे गरजेचंच असते. म्हणजे थंडी असली तर कंटिन्यू तुम्ही हे बांधून ठेवा त्याला, तर हे टोप टोपडं असणं गरजेचंच आहे. त्याला टोपडं असेल नसलं आणि तुमच्याकडे जर टोपडं नसेल तर तुम्ही अशामध्ये टोपी सुद्धा वापरू शकता, कारण हिला काहीच म्हणजे अशा टोप्यांना ना, अशामध्ये पण टोप्या तुम्ही वापरू शकता, कारण अशा टोप्यांना ना त्यांच्या डोक्याच्या मापाच्या वगैरे अशा करून पटकन तुम्ही घालून घेऊ घालू शकता. कारण हे जा ही जास्त अशी दुमडली की तोंडावर पण येत नाहीये, आणि अशी करून त्याला गरम होत असलं तर अशी करून त्यांनी काढली ना तरी ती सहज निघू पण शकते. आणि ह्या टोपीपासून काही इजा नाहीये ना की तोंडावरच आली तर तोंडावरच राहील वगैरे, त्यामुळं असं काही नाहीये. तुम्ही हे पण किंवा मग हे अशा टोपडे पण वापरू शकता तुम्ही त्या लहान मुलाला. तर <clears throat> तुम्ही बघा. आणि मग नंतर ते जर जास्त ए चिमू काय तोंडात घालताय, तर मग तुम्ही हे तुम्ही असे हातातले पण त्याला त्यांना आणू शकता. म्हणजे थंडीत जर हात जास्त गार पडत असतील किंवा पावसाळ्यात पण, आता पावसाळा चालू आहे तर पावसाळ्यात जास्त गार पडत असतील ना हात, तर अशामध्ये त्यांना हातातले पण तुम्ही आणू शकता. म्हणजे लुजरवाले आणा, म्हणजे कसं म्हणजे इतकी पण टाईट लुजर नसावी. लुजरवाले आणले ना तर कसे ते त्याच्या त्याच्या मापाचे हातात बसतात आणि हातामध्ये ते येतात बघा अशा अशामध्ये, किंवा हे असे पण छोटे मध्ये कॉटन मध्ये चालते. तर अशामध्ये त्याला त्याला हातातले हात मोजे पण तुम्ही आणू शकता. सॉक्स वगैरे पण तुम्ही त्याला घालू शकता, पण सॉक्स पण जास्त टाईट नको, थोडे लूज मध्येच असावेत. कारण जास्त टाईट घातले ना तर तिथं लगेच बाळाच्या स्किन पूर्ण नाजूक असते आणि तिथं मग असं एकदम असं अं टाईट होऊन जातं ना, त्यामुळे त्रास होतो बाळाला. तर आता हा सॉक्स वापरा, हातमोजे वापरा वगैरे. आता चला ते झालं, तर बाळाला खाली टाकण्यासाठी काय करायचं? खाली टाकण्यासाठी आता खाली टाकलं, गुदडीवर टाकलं वगैरे तर त्याला म्हणजे गोदडी खराब करतो तो शू करून वगैरे, तर त्याच्या खाली तुम्ही एखादा कपडा वापरा. म्हणजे ते आता बरेच बाजारात वगैरे अवेलेबल असतात ना, तसे कपडे तुम्ही त्याच्या खाली घेऊ शकता वापरायला. आता तुम्ही लहान मुलांना ना, आता ही गोंची, आता ही गोंची हा प्रकार ना पूर्णपणे आता संपुष्टात येत चाललाय. म्हणजे मुलं आता थोडी बसायला वगैरे लागली ना की ही अशामध्ये त्याला घालून ना मस्त वाटतं ते एकदम घालून फिरवतो. पण आता हे गुंची वगैरे कोणी असं वापरत नाही एवढं जास्त. पण आता आमच्याकडे होती, आमच्याकडे बरेच बाळ बाळ झालेले आहेत, त्यामुळं आमच्याकडे होती भावाच्या मुलाची मुलीची, त्यामुळं ही मला तिने भाऊजींनी दिलेली आहे. त्यामुळं असेल तरी ठीक आहे, नसेल तर त्याचा काही एवढं हे नाही. तर आपल्याला बाजारात नेहमी बाजारात अशा प्रकारे अवेलेबल भेटतातच लहान मुलांना नेण्यासाठी, इकडं तिकडं घेण्यासाठी नेण्यासाठी वगैरे अशामध्ये आपल्याला भेटतात. आणि जरी अशामध्ये नसले तर तुम्हाला हे जर उन्हाळ्यात असलं तर हे जर जास्त वाटत असेल तरी पण तुम्ही हे अशा क म्हणजे ह्याच्यामध्ये अशामध्ये पण घेऊ शकता तुम्ही. त्याला कुठं घेऊन जायला वगैरे लहान मुलाला असं तो ह्याच्यासारखं टोपीसारखं आणि अशामध्ये घेतलं ना तरी पण ते सुटेबल प्रत्येक मोसममध्ये, म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यामध्ये पण तुम्ही त्या त्यांना ते वापरू शकता. त्यामुळे अशामध्ये घेतलं तरीही काही अडचण नाही. आता तुम्हाला मेन मुद्दा हा राहिला की अं, पांघरून. आता बाळाला पांघरून, आता मी बाळाला पांघरुणासाठी काय केलंय तुम्हाला सांगते. एक ते छोटे ब्लँकेट, हे बघा, हे असे ब्लँकेट, असे ब्लँकेट भेटतं ना बाजारामध्ये, तर ह्या ब्लँकेटचे मी दोन भाग केले. कारण एवढ्या मोठ्या बाळाला तर एवढं छोट्या बाळाला तर एवढं मोठं ब्लँकेट नाही आपण घालू शकत पांघरून, जरी घातलं तरी इकडे तिकडे घेऊन जाता येत नाही. त्यामुळं मी माझ्या बाळासाठी ना हे एक ब्लँकेट आणलं आणि ह्याच्यामध्ये दोन केले, म्हणजे मधून ते फाडले, त्यामुळे एक धुवून टाकलं की एक यू एक यूज करायला येतं. त्यामुळे मी त्याच्यासाठी ही ट्रिक वापरली. तर तुम्ही पण असं करू शकता, म्हणजे तुमची तुम्हाला नवीन आणायची गरज पडत नाही. आता बरेच महाग वगैरे भेटतात, पण पैसा खर्च करायची गरज पडत नाही. एकच आणायचं आणि त्याच्यामध्ये दोन करायचे. तर आता ही माझ्या पहिल्या मुलाला मी केलं होतं, आता हे दुसऱ्या मुलाला पण तो ते उपयोगी येते. आणि बरेच अशा गोष्टी आहेत की माझ्या पहिल्या मुलाच्या दुसऱ्या मुलाला उपयोगी पडतात. आणि त्याला पाच सहा महिन्यानंतर, पाच सहा महिन्याचं पोरगं झाल्यानंतर मग तुम्ही असे टी शर्ट मस्त अशामध्ये टी शर्ट नक्कीच घालू शकता. आता मी त्याच्या अंगात पण घातलेला आहे तो, तो हा बघा त्याच्या अंगात पण मस्त घातलेला आहे तो, तो पण तुम्ही तसा पण घालू शकता. तर काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीनेच तुम्ही कपडे निवडा, कारण मुलं हे लहान मुलं हे एकदम म्हणजे त्यांची स्किन पण एकदम नाजूक असते आणि एकदम आपल्याला म्हणजे अंदाजच कुठल्या गोष्टीचा येत नाही लहान मुलांच्या. त्यामुळे तुम्ही सगळी काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करा. एक नाहीतर एखाद्याला तुम्हाला माहिती नसेल तर एखाद्याला विचारून करा वगैरे. पण हे नक्की गरजेचंच आहे की तुम्हाला तसे कपडेच वापरावे लागतील किंवा असे कपडेच वापरावे लागतील, असे कपडेच वापरावे लागतील, कारण तुमच्याकडे दुसरा काहीच पर्याय नाहीये. तर चला झालेलं आहे आपलं. आणि आमचा मुलगा लहान तुम्ही बघू शकता, आता तो चार पाच महिन्याचा झालेला आहे, पाच महिन्याचा आता तो होईल. तर तुम्हाला मी दाखवते. ए चाल पिल्लू बाबू. आणि हा, आणि अजून एक अजून एक गोष्ट की हे हे बघा दुपटं, आता आमच्याकडे दुपटं बोलतात. असे तुम्ही छोटे छोटे पण त्या लहान बाळाला खेळायला टाकण्यासाठी ना तुम्ही अशातले पण शिवू शकता. हे मी माझ्या पहिल्या मुल मुलाला शिवलेलं आहे, मी स्वतः शिवलंय. असे छोटे छोटे दुपटे पण तुम्ही शिवू शकता. काही नाही, जे मशीनवर लगेचच होऊन जाते. आणि सगळ्या म्हणजे मशीनवर असे लगेच पहिले अशाच हे करायचे, त्यामुळे आम्हाला पहिली सवय असे छोटे छोटे दुपटे असे छोटे छोटे दुपटे जर केले ना तर काय आहे ना, बाळ पण एकदम व्यवस्थित खेळतं वगैरे, व्यवस्थित त्याला हे होतं. आणि ते खराब जरी झालं ना तरी लगेच धुवून टाकलं तरी ते वाळतं पण, त्यामुळे हे नाही. आणि अशा सुट्टी म्हणजे अशा कपड्यामध्ये नाही बनवलं तर ठीक आहे चालेल, कारण हे असे सरकतात आणि अंगाखाली गोळा होऊन गोळा होऊन राहतात ना, त्यामुळे हे हा कपडा कसा एकदम गोळा होऊन होण्यासारखा कपडा आहे, त्यामुळे तुम्ही अशा कपड्यामध्ये नाही बनवलं तर चालेल. ते तो मी त्याच्यामध्ये एक सुती कपडा टाकायचा आणि मग नंतर वरतून असे असे कपडे लावायचे. आतून आतमधून मधून एक सुती कपडा टाकला आणि नंतर हे वरतून लावलं ना तरी पण चालते, कारण ते सरकत नाही आणि गोळा होत नाही ना फरशीवर वगैरे. आणि हे काय बाळुते म्हणजे बाळुतेमध्ये आपले जुने कपडे वगैरे जे कॉटनचे असतात किंवा अशा कॉटन मिक्स थोडे वगैरे असतात ना, त्याचे जरी कपडे आपण बाळुते म्हणून केले ना तरी पण काय अडचण नाही, बाळांसाठी एकदम व्यवस्थित आणि एकदम चांगले. फक्त कपडे तेवढे तुम्ही नंतर हे असे एका बाजूने एका बाजूने असे मऊ आणि असे वाले असे एका बाजूने असे असणारे हे पण कपडे ह्याच्यातून सू लवकर बाहेर येत नाही ना, आणि धुतले तरी लगेच निघून पण जातात आणि वाळतात पण आणि हे पण होतात. त्यामुळे असे कपडे त्याला घेतले तरी वापरले तर चालते. तर चला आमच्या बाळाला आता व्हिडिओ मध्ये यायचंय, तुम्हाला मी बाळाला व्हिडिओ मध्ये घेऊन दाखवते. चलो. आणि हो, आमचं बाळ ना आता पालतं व्हायला लागलंय छान मस्त. चला चलो. हाय कर, हाय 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 हाय. तिकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, आरसा आहे तिकडे, आरशात नको बघू, इकडे बघ, इकडे इकडे बघ, ए इकडे बघ ना, मोबाईल कडे बघ, मोबाईल कर, मोबाईल कडे बघ ना, मोबाईल कडे. तर बघा बाळ आमचं बघा आता की आज किती छान दिसते, किती सुंदर दिसते. हा चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने आम्हाला प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटी बाळाने बघितलेलं आहे कॅमेऱ्यात. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.